डोक्यातील कोंडा कमी करण्यासाठी किंवा दूर करण्यासाठी घरगुती उपाय. असे अनेक घरगुती उपचार आहेत जे कोंडा कमी करण्यास आणि दूर करण्यास मदत करतात. एक. चहाच्या झाडाचे तेल. चहाच्या झाडाच्या तेलात अँटीफंगल गुणधर्म असतात जे कोंडा कमी करण्यास मदत करतात. नारळ किंवा ऑलिव्ह ऑइल सारख्या वाहक तेलात चहाच्या झाडाच्या तेलाचे काही थेंब मिसळा आणि शॅम्पू करण्यापूर्वी आपल्या टाळूवर मालिश करा. दोन. Apple cider vinegar. Apple cider व्हिनेगरमध्ये anti inflammatory गुणधर्म असतात जे कोंडा कमी करण्यास मदत करतात. सफरचंद सायडर व्हिनेगर आणि पाण्याचे समान भाग मिसळा आणि ते आपल्या टाळूवर लावा. शॅम्पू करण्यापूर्वी सुमारे पंधरा मिनिटे ठेवा. तीन. कोरफड. कोरफडमध्ये सुखदायक आणि मॉइश्चरायझिंग गुणधर्म असतात जे कोंडा कमी करण्यास मदत करतात. ताजे कोरफड जेल थेट आपल्या टाळूवर लावा आणि शॅम्पू करण्यापूर्वी सुमारे पंधरा मिनिटे ठेवा. चार. Baking soda. Baking soda टाळू एक्सफोलिएट करण्यास आणि कोंडा कमी करण्यास मदत करू शकतो. पेस्ट तयार करण्यासाठी एक चमचा बेकिंग सोडा पाण्यात मिसळा आणि शॅम्पू करण्यापूर्वी आपल्या टाळूवर मालिश करा. पाच. नारळ तेल. नारळ तेलात मॉइश्चरायझिंग गुणधर्म असतात जे कोंडा कमी करण्यास मदत करतात. आपल्या टाळूमध्ये कोमट नारळ तेलाची मालिश करा आणि सकाळी शॅम्पू करण्यापूर्वी रात्रभर ठेवा. आठ. लिंबाचा रस. लिंबाच्या रसात अँटीफंगल गुणधर्म असतात जे कोंडा कमी करण्यास मदत करतात. ताज्या लिंबाचा रस पाण्यात मिसळा आणि आपल्या टाळूवर लावा. शॅम्पू करण्यापूर्वी सुमारे दहा मिनिटे ठेवा. नऊ. कडुनिंबाची पाने. कडुनिंबाच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात जे कोंडा कमी करण्यास मदत करतात. कडुनिंबाची पाने पाण्यात उकळून घ्या, मिश्रण गाळून घ्या आणि शॅम्पू केल्यानंतर केस धुण्यासाठी द्रव वापरा. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की प्रत्येकाची टाळू भिन्न असते, म्हणून आपल्यासाठी कार्य करणारा सर्वोत्तम घरगुती उपाय शोधण्यासाठी काही चाचणी आणि त्रुटी लागू शकतात. जर आपला कोंडा कायम राहिला किंवा खराब झाला तर पुढील उपचार पर्यायांसाठी त्वचारोगतज्ज्ञांचा सल्ला घेण्याची शिफारस केली जाते.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला ते आवडले असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक बटण आणि बेल बटनावर क्लिक करा, जेणेकरून पोस्ट केल्यानंतर लगेच तुम्हाला भविष्यात असे व्हिडिओ दिसतील.